मागच्या निवडणुकीत एकत्र निवडणूक लढवली, पण आता मात्र एकमेकांसमोर ते उभे ठाकले. 2024च्या लोकसभा निवडणूक आता रंगतदार होण्याची शक्यता निर्माण झाली. एकीकडे महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा समावेश होण्याबाबत अद्याप शंका व्यक्त केली जात आहे, तर प्रकाश आंबेडकर आमच्या सोबतच राहतील असं मत महाविकास आघाडीचे नेते व्यक्त करत होते. त्यातच आता छत्रपती संभाजीनगरची जागा वंचित स्वतंत्र लढवेल हे स्पष्ट झाले. वंचितनं संभाजीनगरमधून अफसर खान यांना उमेदवारी दिली आहे. वंचितनं उमेदवारी दिलेले अफसर खान हे आधी काँग्रेसमध्ये होते आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि आता वंचितमधून लोकसभेसाठी त्यांची उमेदवारी जाहीर झाली. अफसर खान यांनी आज दुपारीच वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि संध्याकाळी त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात 6 विधानसभा क्षेत्र आहेत, ज्यामध्ये मध्य छत्रपती संभाजीनगर, पूर्व छत्रपती संभाजीनगर, पश्चिम छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, वैजापूर आणि कन्नड हे मतदारसंघ यात येतात. या मतदारसंघात मराठा आणि मुस्लिम OBC मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत. मतदारांमध्ये अंदाजे 20 ते 22% मुस्लिम मतदार आहेत. वंचित नेते प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित सोबत MIMनं केलेल्या युतीमुळे दलित, OBC, मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात एकवटल्याने MIM पक्षाला ताकद मिळाली. एक गठ्ठा मतदान मिळाल्यानं जलील निवडणूक जिंकले आणि प्रस्थापितांना मोठा धक्का बसला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी आणि MIM यांची युती होती. या युतीमुळे संभाजीनगरमधून MIMचे इम्तियाज जलील खासदार झाले. यावेळी मात्र वंचित आणि MIM यांच्यात युती नाही. MIMनं आधीच इम्तियाज जलील यांची उमेदवारी जाहीर केली आहे, तर आता वंचितनंही अफसर खान यांना रिंगणात उतरवले. शिवसेना ठाकरे गटानं चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली आहे, पण अजूनही महायुतीचा उमेदवार ठरलेला नाही. संभाजीनगरमध्ये यंदा चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी संभाजीनगरमध्ये उमेदवार देताना जलील यांच्या मुस्लिम मतांचा विचार करता शहरातील मुस्लिम नेत्याला संधी दिली. तसेच जलील आणि अफसर खान यांच्यातील वाद नेहमीच चर्चेचा विषय ठरला. अनेकदा अफसर खान यांनी जलील यांच्यावर गंभीर आरोप देखील केलेले आहेत.
त्यामुळं जलील यांचा कट्टर विरोधक आणि त्यात मुस्लिम चेहरा रिंगणात उतरवून जलील यांची लढाई आणखी कठीण करण्याचा प्रयत्न आंबेडकरांकडून करण्यात आल्याची चर्चा आहे. मागील लोकसभा निवडणुकीत MIM आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये युती करण्यात आली होती. युतीमधील सर्वच उमेदवार जिंकून आणण्यासाठी वंचितनं जीवाचं रान केलं. मात्र याचवेळी MIMनं संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ सोडला तर इतर मतदारसंघात वंचितला साथ दिली नसल्याचा आक्षेप प्रकाश आंबेडकरांचा आहे. त्यामुळं राज्यातील जलील सोडता एकही उमेदवार निवडून आला नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळं मागील लोकसभा निवडणुकीचा बदला घेण्यासाठी आणि राज्यातील MIMचा एकमेव खासदाराचा पराभव करण्यासाठी वंचितनं अफसर खान सारखा चेहरा शोधून काढल्याची चर्चा. अफसर खान यांच्यामुळे जलील यांना किती फटका बसणार आहे? जलील यांच्या विरोधात वंचितनं रिंगणात उतरवलेले अफसर खान यांच्या उमेदवारीमुळे जलील यांना किती फटका बसणार याबाबत देखील चर्चा होत आहे. मात्र अफसर खान आणि जलील यांच्या जनसंपर्काचा विचार केल्यास अफसर खान हे फक्त शहरातील काही भागापुरते मर्यादित आणि चर्चेत असतात. मात्र खासदार असल्यानं जलील यांची मागील 5 वर्षात शहरासह जिल्ह्यात चांगली पकड निर्माण झाल्याचं चित्र आहे. तसंच आदर्श बँक घोटाळ्याबाबत त्यांनी केलेल्या आक्रमक आंदोलनामुळे त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. सोबतच राजकीय घडामोडींमुळे जलील नेहमीच राज्याच्या राजकारणात चर्चेत असतात. त्यामुळं अफसर खान यांना जलील यांचा सामना करताना आणखी जोमानं काम करावं लागणार असल्याची चर्चा आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.